काँग्रेस आणि वंचितच्या कार्यकर्त्यांमध्ये शाब्दिक वाद. रांगोळीतून डॉक्टर बाबासाहेबांच्या प्रतिमेत साकारलेलं काँग्रेसचे पंजा चिन्ह वंचितच्या कार्यकर्त्यांनी पुसून काढलं. अकोल्यात मध्यरात्रीनंतर काँग्रेस आणि वंचितच्या कार्यकर्त्यांमध्ये शाब्दिक वाद पाहायला मिळाला. याच वादाचं कारण होतं अकोल्यातल्या जुन्या बसस्थानकावर अठरा हजार चौरस फूटमध्ये रांगोळीतून महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची प्रतिमा साकारण्यात आली होती. याच प्रतिमेत काँग्रेसचे पंजा चिन्ह सुद्धा साकारण्यात आलं होतं. त्यानंतर वंचित चांगलीच आक्रमक झाली. वंचितच्या कार्यकर्त्यांनी या ठिकाणी भेट देत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेजवळ साकारलेलं काँग्रेसचं पंजा चिन्ह वंचितच्या कार्यकर्त्यांनी हातात झाडू घेत पुसून टाकलं. जवळपास चार तास काँग्रेस आणि वंचितच्या कार्यकर्त्या पदाधिकाऱ्यांमध्ये शाब्दिक वाद सुरू होता. दरम्यान बाबासाहेबांचा दोन वेळा काँग्रेसने पराभव केला, त्यामुळे बाबासाहेबांचा खेळ आणि वापर होऊ देणार नाही असे वंचितने म्हटले आहे.
नाहीत. बाबासाहेबांचं पार्थिव त्यांनी मुंबईत पाठवलं आणि त्याचबरोबर आमची जी बोधगया आहे त्या बोधगयेचं व्यवस्थापन बौद्धांना मिळू नये हा काँग्रेसनेच केलेला कायदा आहे आणि त्यामुळे काँग्रेसला काहीही अधिकार नाही की ते बाबासाहेबांना अशा पद्धतीने चित्रित करतील. म्हणून हे सगळं काढत असताना वंचितच्या कार्यकर्त्यांनी ते चिन्ह पुसून टाकलं, झेंडे आम्ही स्वतः काढून दिले. अशा पद्धतीने बाबासाहेबांचा खेळ आणि बाबासाहेबांचा वापर आम्ही होऊ देणार नाही हे आमचं सांगणं आहे.
Thank you for watching. अशाच महत्त्वपूर्ण बातमी आणि अपडेट्ससाठी AjinkyaBharat डिजिटलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.